नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Insight Marathi चॅनलमध्ये. तर आज आपण महत्त्वाच्या तीन जे कायदे आहेत, समान नागरी कायदा, नागरिकत्व दुरुस्ती कायदा आणि एन आर सी, या तिन्ही कायद्यांविषयी जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, याच्यामधले समज गैरसमज किंवा एक्झॅक्टली हे कायदे आहेत तरी काय, हे आपण इथे समजून घेऊ. सर्वप्रथम आपण येऊया सी ए एकडे. सी ए ए म्हणजे काय, तर सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट, नागरिकत्व दुरुस्ती कायदा. तर या मित्रांनो, या कायद्यानुसार काय झालं आहे की अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान या देशातील हिंदू, शीख, पारसी, ख्रिश्चन आणि बौद्ध या धार्मिक अल्पसंख्याक लोकांना भारतीय नागरिकत्व देणार देण्यात येणार आहे. संसदेने एकोणीसशे पासष्टच्या भारतीय नागरिकत्व कायद्यामध्ये काही बदल केले आहेत, त्यामुळे या तिन्ही देशातील धार्मिक अल्पसंख्य लोकांना भारताचे नागरिकत्व घेणे तुलनेने यामध्ये सोपे होऊन जाईल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय, आधी भारताचे नागरिकत्व मिळवण्यासाठी भारतात कमीत कमी अकरा वर्ष वास्तव्य करण्याची अट होती, ती आता घटवून सहा वर्ष करण्यात आली आहे. तिसरं यामध्ये महत्त्वाचा पॉईंट आहे की अकरा डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये संसदेमध्ये हा सी ए पारित झाला. बारा डिसेंबरला राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीने हा कायदा मंजूरही झाला आणि त्यातील आक्षेप व त्रुटी बाजूला करून चौदा मार्च चोवीसमध्ये भारतात ऑफिशियली हा कायदा लागू झाला. आता हा कायदा चर्चेत आला तेव्हापासून काही गैरसमज आहेत, समज गैरसमज लोकांमध्ये आहे, जे की प्रत्येक कायद्या साठी असतात. म्हणजेच काय की भारतीय नागरिकांचं नागरिकत्व यामध्ये धोक्यात येईल, पण केंद्र सरकारने वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून स्पष्ट केलं आहे की यामुळे कोणत्याही नागरिकत्व कोणत्याही नागरिकाचं धोक्यात येणार नाही. भारतीय नागरिकत्व कायद्याचा फायदा हा तिन्ही देशातून आलेल्या आणि भारतीय नागरिकत्व मिळवू इच्छिणाऱ्या धार्मिक अल्पसंख्याक लोकांसाठी आहे. त्यामुळे याचा कुठलाही फायदा सध्या भारतीय नागरिक असणाऱ्या लोकांसाठी होणार नाही. आता सी एमध्ये नेमकी कोणती राज्य यामध्ये वगळण्यात आलेली आहे, तर सी ए घटनेच्या सिक्स शेड्यूलनुसार tribal areas like Assam, Meghalaya, Tripura आणि मिझोरम या आदिवासी बहुल राज्यांमध्ये सी ए लागू होणार नाही. हे का लागू होणार नाही? कारण की आदिवासी आणि ट्रायबल कम्युनिटीच्या हितांचे रक्षण आणि त्यांच्या संस्कृतीचं रक्षण आणि यामुळे सी एमुळे काही पॉप्युलेशन इम्बॅलन्स तिथे होणार नाही, यासाठी हे कायदे या राज्यांमध्ये लागू नाही आहेत. आता आपण वळूया दुसरा महत्त्वाचा कायदा, युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरी कायदा. सगळीकडे या कायद्याबाबत तुम्ही ऐकलं असेल, वाचलं असेल, पाहिलंसुद्धा असेल. तर आपण हा हा सुद्धा महत्त्वाचा कायदा काही महत्त्वाच्या पॉईंट्समध्ये आपण समजून घेऊया. सर्वप्रथम एक मोठा गैरसमज इथे पसरवण्यात येतो की समान नागरी कायदा आला की आरक्षण रद्द होईल, पण मित्रांनो असं यामध्ये काही होणार नाही. इनफॅक्ट या कायद्यात अशी कोणतीही तरतूद नाही, त्यामुळे आरक्षणाला यामध्ये कोणताही धक्का बसणार नाही. पण तुम्ही म्हणाल यामुळे नेमके फायदे काय होतील, बदल काय होतील, तर यात सर्व सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे समान नागरी कायदा लागू झाल्यास सर्व धर्मियांसाठी लग्न, संपत्ती, वारसा तसेच घटस्फोट इत्यादी विषयांवरील कायदे सर्वांना समान असतील. आता असे आहे की घटस्फोट घ्यायचा आहे, लग्न करायचं आहे किंवा संपत्ती, वारसा या संदर्भामध्ये कोणताही एक असा कायदा आपल्या भारत देशामध्ये अस्तित्वात नाही, म्हणून न्यायालयाला प्रत्येक यामध्ये खटल्यामध्ये निकाल देताना प्रचंड अडचणी निर्माण होतात आणि यासाठी प्रत्येक धर्मातील कायद्याचा त्यांना आधार घ्यावा लागतो. आता कायदा अस्तित्वात आल्यानंतर सर्वांना नियम सारखेच असतील आणि कोणत्याही विशिष्ट धर्मातील नियम यामध्ये लागू होणार नाही. समजा कोणत्याही धर्मातील लोकांनी लग्न कसे करावे याचे कोणतेही बंधन नाही. जे त्या धर्मातले लोक त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं रूढी परंपरा संस्कृतीनुसार लग्न करू शकतात. हां, पण लग्न झाल्यानंतर घटस्फोट, वारसा असे काही प्रश्न उद्भवले तर यामध्ये सर्वांना नियम सारखेच असतील. आता तिसरा महत्त्वाचा कायदा आहे N R C, National Register of Citizenship. हा कायदा नेमका काय आहे हे आपण काही महत्त्वाच्या पॉईंट्समध्ये समजून घेऊ. तर एन आर सीमध्ये काय आहे की भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांचं नाव यामध्ये नोंदवण्यात येईल आणि हा कायदा सध्या तरी आसाम या राज्यांमध्ये अस्तित्वात आहे. तर चोवीस मार्च एकोणीसशे एकाहत्तरच्या आधी जे लोक आसाममध्ये राहत होते अथवा त्यांच्याकडे रहिवासी पुरावा आहे अशा सर्वांची नोंद या रजिस्टरमध्ये घेण्यात आली आहे. पण जे लोक एकोणीसशे एकाहत्तर नंतर आसाममध्ये स्थायिक झाले त्यांची वेगळी तरतूद यामध्ये आहे. यामध्ये सुप्रीम कोर्टाने काही नियम घालून देण्यात आले. त्यानुसार तीन कोटी एकोणतीस लाख लोकांनी अर्ज केला होता रजिस्टरमध्ये नाव नोंदवण्यासाठी. त्यापैकी तीन कोटी अकरा लाख एकवीस हजार लोकांचे अर्ज यामध्ये वैध ठरले. एकोणीस लाख लोक यामध्ये वगळण्यात आली. याचे कारण म्हणजे आसाम हे बांगलादेशला लागून असलेलं राज्य आणि बांगलादेशी घुसखोर मोठ्या प्रमाणात या भागात असल्याचं दिसून आलं आहे. म्हणून एन आर सी आसामसाठी खूपच महत्त्वाचं आहे. आता आपण एन एन आर सीचे काही महत्त्वाचे पॉईंट्स यामध्ये अजून समजून घेऊ डीपमध्ये. तर एन आर सीचा मूळ उद्देश आहे वैध भारतीय नागरिकांची ओळख पटवून देणे, त्याची नोंद करणे आहे. आसाममध्ये दोन हजार तेरा चौदापासून याची अंमलबजावणी सुरू झाली, पण संपूर्ण देशात एन आर सी अजून लागू करण्यात आलेला नाही. म्हणजेच काय, तर अवैधरित्या कोणी देशात राहत असेल किंवा बेकायदेशीररित्या घुसखोरीने तो भारतामध्ये आला आहे, त्याची ओळख पटवून मूळ देशात त्या व्यक्तीला पाठवण्याची तरतूद आहे. जो कोणी वैध पद्धतीने भारताचा नागरिक असेल त्याला या कायद्याची बिलकुल चिंता करण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, असे फरक या तीन कायद्यात आहेत आणि हे तिन्ही कायदे संपूर्णपणे वेगळे असून याचा फारसा एकमेकांशी संदर्भ जो जोडण्यात येतो अनेक लोकांकडून तो तसा वस्तुस्थिती तशी नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि या तिन्ही कायद्यांवर तुमचं जे काही मत असेल ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा तुमचं चॅनल Insight Marathi. धन्यवाद.